1 December पासून या वर्षाचा शेवटचा महिना सुरू होणार आहे आणि 1 तारखेपासून काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, ज्याचा तुमच्या आमच्या आयुष्यावर परिणाम होणार आहे. हे नेमके बदल कोणते आहेत पाहूयात. साधारणतः महिन्याच्या पहिल्या तारखेला सरकार LPG गॅसच्या किमतीमध्ये सुधारणा करते. LPG सिलेंडरच्या दरात बदल अपेक्षित असून ऑक्टोबर महिन्यामध्ये गॅस कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरची किंमत 48 रुपयांनी वाढवलेली होती. SBI आता 1 December पासून क्रेडिट कार्डचे नियम बदलणार आहे. डिजिटल गेमिंग प्लॅटफॉर्म्स, व्यापारी यांच्याशी संबंधित व्यवहारांवर देण्यात येणारी रिवॉर्ड पॉइंट ऑफर आता बंद होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्कॅम आणि फिशिंग रोखण्यासाठी ट्राय 1 December 2025 पासून एक नवीन नियम लागू करणार आहे. 1 तारखेपासून टेलिकॉम कंपन्यांना ग्राहकांना येणारा मेसेज कुठून येतोय याचं मूळ शोधून काढून त्याची नोंद ठेवावी लागणार आहे. ही सक्ती 31 नोव्हेंबरला लागू करण्यात येणार होती, मात्र ती आता 1 December पासून लागू केली जाणार आहे. तुमच्या दैनंदिन जीवनावर याचा परिणाम होणार असल्यामुळे या सर्व बदलांची आवर्जून नोंद करून घ्या. या आणि अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेटसाठी NDTV मराठीच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला फॉलो करायला विसरू नका.